नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत जिल्हाप्रमुख संजयदादा चौगुले यांचा अठ्ठेचाळीसावा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न. शिवसेना उपनेते प्राध्यापक नितीन बानगुडे पाटील, शिवसेना उपनेते संजय पवार, संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर, उद्योगपती राजेंद्र शेटे यांनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. प्रत्यक्ष उपस्थिती शिवसेना जिल्हा प्रमुख वैभव उगळे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हा प्रमुख साताप्पा भवान, माननीय उपजिल्हा प्रमुख महादेव गौड, राष्ट्रवादीचे नेते मदन कारंडे, तालुका प्रमुख उषा चौगुले, पूनम भोसले, उपजिल्हा प्रमुख अलका भालेकर, शहर प्रमुख सयाजी चव्हाण, तालुका प्रमुख अण्णा शेट्टी, युवासेना जिल्हा प्रमुख मंजित माने, शिवाजी पाटील, युवासेना तालुका प्रमुख देवाशिष भोजे, अभिजित लोले, माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, संदीप दबडे, उद्योगपती सागर पाटील नेर्लेकर, विनायक विभुते, रघुनाथ नल्लवडे, उदयसिंह शिंदे, काशीनाथ बावडेकर, अरुण माळी, सरपंच रणजित पाटील, सचिन पाटील, संजय लोहार, संतोष पाटील, गणेश भांबे, संदीप बाबा पाटील, प्रशांत नरंदेकर, अर्जुन जाधव, उमेश पाटील, गोविंद वाघमारे, अभिनंद सोळांकूर, अविनाश वासुदेव, संतोष लवटे, संदीप शिनगारे, गणेश कोळेकर, रजनीकांत माने, अरुण घाडगे, विनोद अबदान, राज बांदार, मुरारी ढबू, अभिजित भरमगोंडा, भूषण मालगावे, मोहन पवार, राकेश खाडे, नाना दबडे, भानुदास पाटील, रोहन शृंगार, विकास फडतारे, रवी धनगर, सुदाम पाटील, doctor P S Patil, Vinod Soni, Sudhir Ligade, Sandeep Shetane, Abhishek Patil, Niket Herwade, Avinash Hulle, Pratik Dhade, Pramod Biraje, doctor Abhishek Patil, Vijay Bhosale, Anil Khaware, Suresh Yadav, Ganesh Naik, Umesh Shinde, Hemant Koli यांच्यासह शिवसैनिक, युवासैनिक, औद्योगिक, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. इंगळी येथील शहर प्रमुख केशव पाटील यांच्या वतीने विद्यार्थ्यांना विविध वस्तूचे वाटप करण्यात आले. शैक्षणिक साहित्याच्या स्वरूपात शुभेच्छा स्वीकारल्यामुळे गरीब कुटुंबातील शेकडो विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. वाढदिवस गौरव समितीचे रतन वाजे, शुभम चौगुले, सागर जाधव, सुरेश चव्हाण, समर्थ परीट, अथर्व पारखे, रमेश देवदुर्ग, विनायक चव्हाण यांनी कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले.